माझ्या मागून म्हणा, पैठणचे संत एकनाथ महाराज, पैठणचे संत एकनाथ महाराज, पैठणचे संत एकनाथ महाराज. भारतीय इतिहासाच्या गोष्टी, महाराष्ट्राची संत परंपरा खूप मोठी आहे. ज्ञानेश्वर, नामदेव, त्यानंतर सोळाव्या शतकातील तेजस्वी संत एकनाथ महाराज. आणि मग आले तुकाराम महाराज. त्या काळात लोकांच्या मनात जातपात, भेदभाव आणि अन्याय खोलवर रुतलेले होते. पैठणचे संत एकनाथ महाराज विठोबाचे मोठे भक्त होते. त्यांची शिकवण होती, सगळ्यांना आपले मानावे, सगळ्यांना आपले मानावे. एकदा काय झालं, गोदावरी नदीच्या घाटावर संत एकनाथ स्नानाला गेले होते. वाटेत एक खोडसाळ माणूस उभा राहिला. त्यांनी घरातली घाण पाणी एकनाथांच्या अंगावर फेकलं. संत काही न रागवता पुन्हा स्नानाला गेले. तो पुन्हा पुन्हा तसेच करीत राहिला. अनेक वेळा हे घडले. शेवटी संत एकनाथ हसून म्हणाले, बरे झाले, माझ्यामुळे तुझ्या घरातले सगळे घाण पाणी संपले. बघ, माझा तुला उपयोगच झाला. हे ऐकताच तो दुष्ट माणूस खजील झाला. येऊन एकनाथांच्या पाया पडला. संतांच्या क्षमाभावाने आणि सहनशीलतेने त्याचे मन उजळले. संत एकनाथ म्हणतात, एका जनार्दनी नाम घेऊनी सुखेची सुखे भोगावे. एका जनार्दनी नाम घेऊनी सुखेची सुखे भोगावे. ते पुढे एकनाथी भागवत लिहितात. लोक म्हणतात एकनाथी भागवत वाचलं की मन शांत होतं, आनंदी होतं आणि भांडणं कमी होतात. आपण गातो ती दत्ताची आरती, त्रिगुणात्मक त्रयमूर्ती, दत्त हा जाणा त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाणा ही सुद्धा संत एकनाथांनीच लिहिली आहे. श्री संत एकनाथ महाराज की जय. जय महाराष्ट्र. भारत माता की जय.